नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी ॲडव्होकेट ज्योती जयंत दुराफे, आपल्या तालुक्याच्या रणरागिणी, संघर्ष कन्या आणि कदाचित जुन्नर तालुक्याचा इतिहास लिहायला घेतला तर जिच्या नावाविना हा इतिहास अधुरा राहील अशा आपल्या सगळ्यांच्या आशाताई बुचके यांची मी मोठी कन्या. आज आपण सगळ्यांना ज्ञात आहेत की 22 वर्ष आशाताई बुचके तालुक्यामध्ये आहेत. आज या 22 वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे की 2002ला आशाताई बुचके या तालुक्यामध्ये आल्या आणि ज्यावेळेला त्या तालुक्यात आल्या त्यावेळेला आम्ही अगदी लहान लहान होतो आणि अशा या परिस्थितीमध्ये फक्त आणि फक्त आपल्या कर्मभूमीतून जन्मभूमीमध्ये येण्याची त्यांना संधी मिळाली आहे. त्या विक्रोळीमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा कार्यरत होत्या आणि खूप चांगल्या पदावर कार्यरत होत्या पक्षामधून. पण फक्त लोकांचा आग्रह की ताई तुम्ही तुमच्या जन्मभूमीत काहीतरी करावं, म्हणून ताई पूर्ण मुंबईचं वलय सोडून आज आपल्या तालुक्यामध्ये आल्या आणि 2002पासून त्यांनी त्यांच्या पूर्णच्या पूर्ण कार्याचा जो झंझावात तालुक्याला दाखवलेला आहे, कदाचित त्याचमुळे आज आपल्या सगळ्यांना त्यांना रणरागिणी म्हणताना जीभ जराही चाचरत नाही. मग जिल्हा परिषदेमध्ये आपलं स्थान त्यांनी जे मिळवलेलं आहे, आज गटनेता म्हणून जे सातत्याने उभे राहिलेले आहेत, अशा या आपल्या आशाताई बुचके यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आज पूर्ण तालुक्यामध्ये काय पूर्ण महाराष्ट्रात अशी महिला नाही जी नॉनस्टॉप 4 वेळा जिल्हा परिषदेला निवडून येऊ शकते आणि अशी काळीज ठेवणारी महिला नाही की जिचा 3 वेळा हातातोंडाशी आलेला घास आमदारकीचा हा फक्त आणि फक्त स्वकीयांच्या कुरघोडींमुळे म्हणा किंवा षडयंत्रांमुळे खाली पडलेला होता. असं सगळं असताना सुद्धा कधीही कार्यकर्त्यांवर किंवा कधीही जनसामान्यांवर नाराज न होता आशाताईंनी आपल्या जीवनाचा प्रवास चालू ठेवला आणि आम्ही मुलंसुद्धा त्यात भरडलो गेलेलो आहे बरं का. तुम्हा सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की प्रत्येकाला आज मोठं मोठं मूल होत गेलं तरी आईवडिलांची गरज असते. आम्हाला सुद्धा आमच्या आईची गरज होती, पण आमची आई नेहमी म्हणायची की मी तुम्हाला एवढं सक्षम बनवलं आहे आणि तालुक्याला माझी खूप गरज आहे. आणि तालुक्यामध्ये असताना आम्ही फक्त एकच विचार करायचो की आमदारकी असताना जिल्हा परिषद का, पण त्या नेहमी सांगायच्या की मी जर आपल्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून जर मोठे मोठे फंडसुद्धा आणू शकते, आमदारांपेक्षा जास्त फंड आणू शकते, तर मी माझ्या तालुक्याचा विकास का करू नये. आणि म्हणून आशाताईंनी कधी आमदारकीनंतर जिल्हा परिषद लढताना कधीही कमीपणा मानला नाही आणि नॉनस्टॉप रेकॉर्ड केलाय 4 वेळा निवडून येण्याचा. पहिल्यांदा हा रेकॉर्ड केलेला आहे, एक महिला 4 वेळा नॉनस्टॉप निवडून येते आणि जिल्हा परिषदेवर आपलं वर्चस्व गाजवते. आज प्रत्येक अधिकारी तिच्या फक्त नावानेच विचार करतो की मला यांचं काम केलं पाहिजे, कारण का त्या अधिकाऱ्याला सुद्धा माहिती आहे की ज्याने आपल्याला आदेश दिलेला आहे तो किती निखळ नेता आहे, त्याच्यासमोर आम्ही काहीच बोलू शकत नाही.
आणि तुमच्या सगळ्यांकडे असे अनुभव आहेत. आज प्रचारादरम्यान कळतंय की अंगावर काटे येतील असे अनुभव लोक सांगतायत की आशाताईंनी आम्हाला कोणत्या कोणत्या वेळेला कशी कशी मदत केलेली आहे. आणि मग जर असे अनुभव तुमच्याजवळ आहेत तर मग प्रत्येक वेळेला 3 वेळेला असं का, 3 वेळेला असं का होत असेल की आशाताई बुचके अगदी जवळ येऊन त्यांना माघार पत्करावी लागते? आज मला तुमच्या सगळ्या मतदारांना आवाहन करायचं आहे, फक्त आणि फक्त आशाताई बुचकेंची कन्या म्हणून नाही, तर मी सुद्धा एक महिला आहे आणि एका महिलेचा संघर्ष बघते आहे आणि इथे उपस्थित असलेल्या तालुक्यातली प्रत्येक महिला त्या आशाताई बुचके यांचा संघर्ष बघते. मग प्रत्येक महिलेने हा विचार करायला हवा की माझ्यासारखं माझ्यातलंच एक अस्तित्व हे आपलं नेतृत्व करतंय आणि ते जर विधानसभेत पोहोचवायचं असेल तर आपण जर त्या आशाताईंनी कधी महिला आरक्षणाच्या कुबड्या घेतल्या नाहीत तर आज त्यांना बळ देण्यासाठी आपण सरसावलं पाहिजे. आणि आम्ही सगळे कुटुंबीय याच आशेने पुन्हा एकदा उभे आहोत, कारण आशाताई बुचके कधीच 22 वर्षात एकही ब्रेक न घेता 22 वर्ष तालुक्याला आपलं कार्य करतायत. आणि अशा आशाताई बुचके नेहमी नेहमी अशा आशावादी आहेत की माझी जनता एकदा तरी मला मी आमदार झाल्यानंतर काय कर्तृत्व करू शकते हे दाखवण्याची संधी देईल. आणि ही संधी तुम्ही सगळ्यांनी देण्यासाठी मला या येत्या 20 तारखेला 5 नंबरचं बटन आहे आशाताई बुचके यांचं, 5 नंबरचं बटन आणि प्रेशर कुकर ही निशाणी आहे त्यांची. प्रेशर कुकर ही निशाणी आहे. मला एवढंच सांगायचं महिलांना, इतकी सोपी निशाणी आहे, रोज सकाळ संध्याकाळ आपल्या हातात असणारा प्रेशर कुकर आहे. आणि जो तालुक्यात आशाताईंनी प्रेशर निर्माण केलेला आहे तो प्रेशर संपूर्ण महिला वर्गाने तालुक्यावर निर्माण करावा. आणि या येत्या 20 तारखेला आपल्याला आशाताई बुचके यांना भरघोस मताने निवडून आणायचं आहे. तर त्यामागे फक्त ती महिला आहे म्हणून नाही, तर ती या तालुक्याची कर्तबगार महिला आहे हे विसरू नये, या तालुक्याची संघर्ष कन्या हे विसरू नये आणि या तालुक्याची रणरागिणी आहे म्हणून हे विसरू नये. आम्हाला सगळ्यांना तुम्हा मतदारांना एवढंच सांगायचं आहे की मत विकासाला द्या, मत कार्य करणाऱ्या नेतृत्वाला द्या. मत देताना आपलं मत हे योग्य व्यक्तीला जाते की नाही हे नक्की विचार करा. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांची निवड ही फक्त एकच असली पाहिजे, कारण आशाताई बुचकेसारखी महिला पुन्हा तालुक्यात होणे नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना पुन्हा आवाहन करते, येत्या 20 तारखेला आशाताई बुचके, 5 नंबरचं बटन आणि प्रेशर कुकर हे लक्षात असावं.
आणि मतदार बंधू भगिनींनो, मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की ही निवडणूक जनशक्ती विरोधात धनशक्ती अशी चालू आहे आणि हा निर्णय पूर्णतः तुमचा आहे की तालुक्याला जनशक्ती दाखवायची आहे की धनशक्ती दाखवायची आहे. आणि फक्त आणि फक्त महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की तालुक्यात ज्या प्रकारचं वातावरण चालू आहे ना, त्या वातावरणामध्ये महिला या अजिबात सुरक्षित नसताना आपल्याला आपलं महिलांचं नेतृत्व जर निवडून दिलं तर आपले प्रश्न आपल्याला ताईंपर्यंत नेण्यासाठी कधीही कोणाच्याही पुरुषाच्या बरोबर जाण्याची आणि आपल्याला त्याचा आधार घेण्याची गरज पडणार नाही. तर आपला एक हक्काचा नेता, आपली आशाताई तुमच्यासाठी सदैव उभी राहणार आहे. आणि म्हणून फक्त मला महिलांना सांगायचं आहे, आवाहन करायचं आहे की बंधुवर्ग तर आहेच ताईंबरोबर, पण जे 1.25 लाख महिला वर्ग आहे त्या महिलांनी आपल्या स्वतःला गौरवान्वित करण्यासाठी आपल्या आशाताई बुचके यांना निवडून द्यायचंय. आणि म्हणूनच 5 नंबरचं बटन आणि प्रेशर कुकर निशाणी ही आपल्याला स्मरणात ठेवायची आहे. आणि येत्या 23 तारखेला आपल्या सगळ्या महिलांनी आपला सन्मान करत गुलाल उधळायचा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते.